नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? समान नागरी कायदा लागू करणारे पहिले देशातील राज्य कोणते ठरलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तराखंड हे राज्य या ठिकाणी भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. कशासाठी? समान नागरी कायदा लागू करणारं देशातील पहिले राज्य. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत आणि टिंबटिंब यांनी दोन्ही देशांमधील गुंतवणूक भागीदारी अधिक दृढ करण्यासाठी 6 धोरणात्मक उपक्रमांना अंतिम स्वरूप दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, भारत आणि रशिया या दोन्ही देशांमधील गुंतवणूक भागीदारी अधिक दृढ करण्यासाठी 6 धोरणात्मक उपक्रमांना अंतिम स्वरूप देण्यात आलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. दोन्ही राष्ट्रांमधील गुंतवणूक भागीदारी अधिक दृढ करणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. दुसरा पॉईंट, प्राधान्य गुंतवणूक प्रकल्पांवरील भारत रशिया कार्यगटाच्या 8व्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, रशिया हा भारताचा प्रमुख संरक्षण भागीदार आहे. तसेच भारत आणि रशिया ब्रिक्स, SCO आणि G20 यासारख्या जागतिक व्यासपीठांवर जवळून समन्वय साधतात, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. रशियाबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. न्यूझीलंडसह भारताने भाग घेतलेल्या पॅसेक्स सरावाचे आयोजन कोठे करण्यात आलेले होतं? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गल्फ ऑफ एडन म्हणजेच एडनचे आखात या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताने न्यूझीलंडसह भाग घेतलेल्या पॅसेक्स सरावाचे आयोजन करण्यात आलं होतं. एक पॉईंट लिहून घ्या, अलीकडेच भारतीय नौदलाच्या स्टील्थ फ्रिगेट INS तरकशने एडनच्या आखातामध्ये रॉयल न्यूझीलंड नौदलाच्या फ्रिगेट ते कहासोबत पॅसेज एक्सरसाइज म्हणजेच पॅसेक्स म्हटलं तरी काय हरकत नाही, त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला होता. तर पर्याय क्रमांक सी एडनचे आखात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारत तर सहभागी झालाच झाला, सोबत सोबत न्यूझीलंड देशाचं नौदल देखील सहभागी झालेलं आहे. न्यूझीलंड ज्या देशाचे पंतप्रधान क्रिस्तोफर लक्झन असं त्यांचं नाव आहे, राजधानी आहे वेलिंग्टन आणि चलन वापरलं जातं न्यूझीलंड डॉलर.
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. 150वी आंतरसंसदीय संघ IPU शिखर परिषद अलीकडेच कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उझबेकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 150व्या क्रमांकाची आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तान या देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली होती. ही जी काही परिषद होती, समिट होतं, त्याच्या मागचं उद्दिष्ट काय होतं तर लिहून घ्या, सार्वजनिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी संसदेला सक्षम बनवून लोकशाही शासन, संवाद आणि क्षमता निर्मितीला प्रोत्साहन देणे हे या शिखर परिषद आयोजित करण्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक बी उझबेकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर लगेच लेटेस्ट 2025 मधील ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदा आयोजित करण्यात आलेल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो 2025 मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन 2025 पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट 2025 गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद 2025 दुबईमध्ये, सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद दिल्लीमध्ये, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 दिल्लीमध्ये, नारी शक्ती से विकसित भारत समिट 2025 दिल्लीमध्ये आणि 150वी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तान या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने पोलीस भरतीमध्ये अग्निवीरांसाठी 20% आरक्षण जाहीर केलेलं आहे? 20% रिझर्वेशन डिक्लेअर केलेलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा राज्याने त्या राज्याअंतर्गत असलेल्या पोलीस भरतीमध्ये अग्निवीर या आपल्या जवानांसाठी 20% आरक्षण जाहीर केलेलं आहे. हरियाणा बद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओत्तू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. एप्रिल 2025 मध्ये कोणत्या राज्याने 2000 वर्ष जुन्या मेगालिथिक अवशेषांचा शोध लावल्याचे वृत्त दिलेले आहे? पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याने 2000 वर्ष जुन्या मेगालिथिक अवशेषांचा शोध लावल्याचं या ठिकाणी नुकतंच चर्चा बातम्यांमध्ये सुरू आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा.
भारतातील रग्बी प्रीमियर लीगची पहिली आवृत्ती कोठे आयोजित करण्यात येणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंबई, महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मुंबई महाराष्ट्राच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील रग्बी प्रीमियर लीगची पहिलं संस्करणचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, PSLV orbital experimental module 4 म्हणजेच पोयम 4 हा एक अवकाश संशोधन प्लॅटफॉर्म आहे जो कोणत्या अवकाश संस्थेने डेव्हलप केलेला आहे, विकसित केलेला आहे? पर्याय क्रमांक बी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला अत्यंत सावकाशपणे सांगतो प्रश्न काय आहे. सुरुवातीला 2-3 पॉईंट लिहून घ्या. हे एक PSLV रॉकेटच्या खर्च केलेल्या चौथ्या टप्प्याचा वापर अवकाशामध्ये कक्षेत फिरणाऱ्या प्रायोगिक मॉड्यूल म्हणून काम करतं. PSLV याचा फुल फॉर्म काय? Polar satellite launch vehicle. आणि जर तुम्हाला असं विचारलं POEM poem 4 याचा फुल फॉर्म काय आहे तर लिहून घ्या PSLV orbital experimental module, बरोबर, असा याचा फुल फॉर्म आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने डिझाईन केलेले आणि चालवलेले एक खर्च करण्यायोग्य मध्यम उचलणारे प्रक्षेपण हे काय आहे? वाहन आहे, म्हणजेच लॉन्चिंग व्हेकल आहे. कोणी विकसित केलं आहे? इस्रोने. तर इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असा फुल फॉर्म आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, 2025च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी निवडण्यात आलेले कन्नड भाषेतील पहिले शीर्षक कोणते कादंबरी ठरलेलं आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, 100% हा प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक ए हर्ट लॅम्प, बरोबर. तर हर्ट लॅम्प ही एक कन्नड कादंबरी आहे, ती या ठिकाणी 2025च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी सिलेक्ट करण्यात आली आहे, निवडण्यात आलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 साठी निवडली जाणारी या भाषेतील ही पहिली कादंबरी ठरली आहे, त्याच्यामुळेच हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा पॉईंट, कर्नाटकमधील लेखिका, कार्यकर्त्या आणि वकील बानू मुश्ताक यांचा हॉट लॅम्प हा लघुकथा संग्रह निवडण्यात आलेला आहे. आणि तिसरा पॉईंट, दीपा भाष्टी यांनी हे काम कन्नडमधून इंग्रजी भाषेमध्ये भाषांतरित केलेलं आहे, ट्रान्सलेट केलेलं आहे, बरोबर. तर पर्याय क्रमांक ए हर्ट लॅम्प हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच आपण महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती केव्हा साजरी केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कालच्याच दिवशी म्हणजेच 11 एप्रिलला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण महात्मा ज्योतिबा फुले यांची आपण जयंती साजरी करतो. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला 11 एप्रिल 1827ला आणि यांचं निधन झालं आहे 28 नोव्हेंबर 1890ला, वय वर्ष 63 होतं, पुण्यामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे.
ठीक आहे, जाता जाता प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. अलीकडेच ॲक्झोमिया गोहोना या प्रोडक्टला GI tag मिळालेला आहे. तर हे पारंपरिक हस्तनिर्मित दागिने कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ट्रिक सांगतो. ॲक्झोमिया आसाम, ॲक्सो आसा असं याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. ॲक्सोमिया ॲक्सोमिया आसाम असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ॲक्सोम आसाम असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? तर पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या IITने केलेल्या त्यांच्या अभ्यासातून असे दिसून आले आहे की पृष्ठभागावरील ओझोन प्रदूषण भारतातील प्रमुख अन्न पिकांवरती गंभीर परिणाम करत आहे? पर्याय क्रमांक बी IIT Kharagpur हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. विशेषतः एक पॉईंट लिहून घ्या, इंडो गंगेचा मैदानी प्रदेश आणि मध्य भारतासारख्या प्रदेशांमध्ये हे खरे आहे. संशोधकांच्या मते यामुळे 2030 पर्यंत गरिबी आणि उपासमार दूर करण्याचे संयुक्त राष्ट्रांचे शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्याच्या भारताच्या क्षमतेमध्ये या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ शकतो या गोष्टींमुळे. शेवटचा प्रश्न, अलीकडेच प्रसिद्ध झालेला माउंट कानलाओन हा जो काही वोल्कॅनो आहे, ज्वालामुखी आहे, कोणत्या देशामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता फिलिपिन्सबद्दल चर्चा करून जाऊया. दक्षिण पूर्व आशियामधील एक हा देश आहे ज्याची राजधानी मनिला आहे. चलन वापरलं जातं फिलिपिन पेसो आणि अध्यक्ष आहेत बोंग बोंग मार्कोस असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पहिले सहकार विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे? तमिळनाडू, गुजरात, आसाम की महाराष्ट्र? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.